दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
दिंडोरी तालुक्यात बिबट्याची दहशत वाढत आहे. वारंवार होणारे हल्ले संपूर्ण तालुक्यात नागरिकांमध्ये भीती निर्माण करत आहे. काल मध्यरात्री जानोरी गावातील विश्वनाथ माधव वाघ यांच्या शेतातील पाळीव कुत्र्यावर बिबट्याने हल्ला केला, तर रामदास कर्वे यांच्या कुत्र्यावर देखील बिबट्याने आक्रमण केले. यांच्या शेतात बिबट्याचे पायाचे ठसेही आढळले असून यामुळे स्थानिक शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. शेतकरी वर्गाला रात्री वेळेत शेतात काम करावे लागते, त्यामुळे बिबट्याची दहशत कमी करणे अत्यंत गरजेचे ठरते. ग्रामस्थांनी वन विभागाकडे तात्काळ पिंजरा लावण्याची मागणी केली आहे. नागरिक आणि शेतकरी वर्ग आता सुरक्षिततेसाठी तत्पर उपाययोजना अपेक्षित करत आहे. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.